नागपंचमी विशेष पारंपरिक गव्हाच्या पिठाची karanji कशी बनवायची हे बघूया. ही karanji गौरी गणपतीला, दिवाळीला तसंच नागपंचमीला या करंजीचा बऱ्याच घरामध्ये फुलोरा बनवतात. अगदी झटपट बनणारी गव्हाच्या पिठाची karanji खूप स्वादिष्ट लागते आणि खास करून ही karanji विदर्भामध्ये बनवली जाते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले एका पातेल्यामध्ये चाळणी ठेवून 2 वाटी मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळल्यामुळे मैद्यामधले गोळे नाहीसे होऊन जेव्हा आपण पीठ मळतो त्यामध्ये ते पांढरे गोळे दिसत नाही. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. बारीक रवा इथे मी वापरलेला आहे. त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होतोय तोपर्यंत मैदा आणि रवा मिक्स करून घ्यायचा. आता कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल अगदीच गरम आहे, त्यामुळे आपल्याला पहिले चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता मैदा आणि तेल एकजीव होईल असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावरती आपल्याला हातामध्ये असं थोडासा मैदा घेऊन मूठ पाडून बघायची आहे. अशा प्रकारे जर मुठीमध्ये आपला मैदा व्यवस्थित आला तर समजून घ्यायचं की आपण परफेक्ट असं मोहन घातलेलं आहे. यामुळे आपण जी karanji बनवू ती अगदी खुसखुशीत होणार आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपण पोळ्या बनवण्याकरता जो गोळा मळतो तशाच पद्धतीने गोळा इथे मळून घ्यायचा आहे. पण खूप जास्त आसट असा गोळा आपल्याला इथे मळायचा नाही आहे. बस अगदी अशा प्रकारे गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे. हे बघा, गोळा अगदी घट्टही नाही आणि अगदीच आसट देखील नाही. बस अशा प्रकारे गोळा आपल्याला karanji करता भिजवून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला 15 ते 20 मिनिटं साईडला ठेवायचं आहे. तर झाकून आपल्याला एका साईडला याला ठेवून द्यायचं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला काजू आणि बदाम टाकून थोडे 2 ते 3 मिनिटाकरता भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे त्यातला ओलसरपणा निघून जातो आणि ज्या सारणामध्ये आपण हे टाकणार आहे तर त्यामुळे आपली जी karanji आहे ती मऊ होणार नाही. आता मिक्सर पॉटमध्ये आपल्याला जाडसर अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप ॲड करायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे आणि गॅसचा फ्लेम लो ठेवून आपल्याला लो फ्लेमवरती आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला किती वेळ भाजायचं आहे आणि कशा पद्धतीने भाजायचं आहे हे पूर्ण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपल्याला अशा प्रकारचा ग्लास घेऊन या मिश्रणामध्ये जे बनलेले खडे आहेत ते फोडून घ्यायचे आहे. तूप घेतलं, त्यानंतर आपण गव्हाचं पीठ ॲड केलं तर अशामुळे इथे खडे तयार होतात आणि हे खडे फोडण्याकरता आपलं काम झटपट होण्याकरता इथे आपण ग्लासचा वापर करायचा आहे. इथे आपण पावभाजी स्मॅशर देखील घेऊ शकतो, पण जर पावभाजी स्मॅशर नसेल तर इथे आपण ग्लासचा वापर करू शकतो. याकरता मी ते दोन्ही देखील साहित्य तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. आता पीठ भाजून आपल्याला 5 मिनिटे झालेली आहे आणि आता आपण मोबाईलमध्ये टाइम बघूया तर इथे 4 वाजून 13 मिनिटे झाली आहे आणि इथून पुढे आपल्याला हे पीठ किती वेळ भाजायचं आहे हे देखील पुढे तुम्हाला मी टाइम सांगणार आहे. आता परत 1 चमचा आपल्याला इथे साजूक तूप ॲड करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. ही karanji खास करून दिवाळीला बनवल्या जाते, त्याचबरोबर गौरी गणपतीला बनवल्या जाते आणि नागपंचमीला देखील या करंजीचा फुलोरा बनवतात. पिठी भाजताना खमंग असा वास येतो तर तेव्हा देखील आपल्याला कळतं की पिठी भाजून झालेली आहे. आता 4 वाजून 20 मिनिटे झालेली आहे आणि पिठी आपली भाजून रेडी झालेली आहे. पूर्ण पिठी भाजायला आपल्याला इथे 12 मिनिटे लागलेली आहे. आता या पिठीला आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच भांड्यात ठेवल्यामुळे ती पिठी जळू शकते, कारण भांडं भरपूर तापलेलं असतं. पिठी आपल्याला थोडीशी कोमट करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा विलायची पावडर ॲड करायची आहे आणि त्याचबरोबर बारीक करून घेतलेले काजू बदाम ॲड करायचे आहे. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, तर त्याकरता 1 वाटी आपल्याला पिठी साखर ॲड करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला जायफळ थोडंसं किसून घालायचं आहे. पिठी साखर तुम्हाला जर जास्त गोड karanji आवडत असेल तर तुम्ही 1.5 वाटी पिठी साखर ॲड करू शकता, नाहीतर 1 वाटी पिठी साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता पिठी साखर आणि भाजून घेतलेली पिठी आपल्याला अगदी एकजीव होईल अशी हाताने छान मिक्स करून घ्यायची आहे. पिठी भाजताना घ्यायची काळजी ती म्हणजे पिठी परफेक्ट भाजल्या गेली पाहिजे, नाहीतर गव्हाचं पिठासारखी टेस्ट आपल्याला लागू शकते. शिवाय ती जळायला नको याकरता आपल्याला जाडबुडाचं भांडच घ्यायचं आहे, म्हणजे की ॲल्युमिनियमचं भांडं आपण इथे वापरू शकतो. आता पिठी साखर आणि हे पीठ भाजलेलं अगदी एकजीव होईल इतकं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, तरच ही पिठी अगदी स्वादिष्ट अशी लागते. तर पूर्ण मिश्रण मी अगदी एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भिजवून ठेवलेला गोळा परत एक वेळा छान मळून घेऊयात. 15 ते 20 मिनिटाच्या गॅप नंतर गोळा छान असा मऊसूत होतो. एक वेळा याला परत मळून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर पटापट आपल्याला पोळपाटवरती अशा प्रकारे लांबसर आकाराचा गोळा करून घ्यायचा आहे आणि याचे छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचे, म्हणजे karanji बनवणं आपल्याला अगदी इझी होतं. जेवढ्या आकाराची karanji आपल्याला बनवायची आहे तेवढ्या आकाराचा गोळा बनवायचा, अगदी अशा प्रकारे गोल गरगरीत. आणि आता अशाच गोळे आपण सगळे बनवून घेतलेले आहे. यामधला एक गोळा काढून घ्यायचा आणि बाकीच्या याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कारण हे याला हवा लागली तर ते गोळे कडक बनतात आणि मग karanji लाटणं अवघड होतं. तर थोडंसं मैद्याचं पीठ घेऊन आपल्याला छोट्या आकाराची पोळी इथे लाटून घ्यायची आहे. इथे ही karanji मी तुम्हाला साचा न वापरता कशी बनवायची हे सांगणार आहे. हे बघा, पोळी अगदी जाड नाही किंवा अगदीच पातळ नाही, अगदी अशा प्रकारे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता पोळीच्या एका साईडला आपल्याला 3 ते 4 चमचे पिठी ॲड करायची आहे. आता करंजीच्या आकाराची पिठी आपल्याला इथे बोटाने थोडीशी व्यवस्थित करून घ्यायची आहे, बस अगदी अशा प्रकारे. आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन अशा प्रकारे बोटाला पाणी लावून आपल्याला इथे पोळीच्या कडांना सगळीकडेच पाणी लावून घ्यायचं आहे. यामुळे जेव्हा आपण karanji जोडतो तर तेव्हा karanji व्यवस्थित चिपकते, ती तेलामध्ये तळताना सुटत नाही. तर बस अशा प्रकारे आता ही फोल्ड आपल्याला या साईडला आणून व्यवस्थित अशी बोटाच्या साहाय्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते, बस अशा प्रकारे तुम्हाला ही karanji बनवायची आहे. आता इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे, तुम्ही चाकूने देखील कट करून घेऊ शकता. बस याचे थोडेसे मी साईडचा भाग काढून घेते, छान याला आकार देते गोलाकार. आता याला आपल्याला थोडीशी डिझाईन करायची आहे, तर अशा प्रकारे काटेरी चमचा घ्यायचा आणि या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला बस अगदी हलक्या हाताने ही डिझाईन करून घ्यायची आहे. तर करंजीचा साचा न वापरता इथे आपण हातानेच अशी ही karanji बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान झालेली आहे. आता अशा प्रकारे कॉटनच्या कपड्यावर ही karanji आपल्याला झाकून ठेवायची आहे, जेणेकरून karanji कडक नको व्हायला. आता करंजीचा साचा वापरून karanji कशी बनवायची हे आपण बघूयात. त्याकरता इथे मी परत एक छोटीशी चपाती लाटून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही चपाती या साच्यावरती टाकायची आहे, पण त्यापूर्वी आपल्याला थोडंसं मैदा यावरती टाकायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा karanji बनवतो तर ती साच्याला चिपकत नाही. आणि बस अशी मधोमध एका साईडनं आपल्याला पिठी भरायची आहे आणि थोडंसं पाणी एका साईडला लावून घ्यायचं आहे. आता दुसरी फोल्ड आपल्याला ज्या साईडने पिठी भरली आहे त्याच साईडने ओढून आपल्याला साचा बंद करून घ्यायचा आहे. हलका प्रेस करून जो एक्स्ट्रा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. साचा ओपन करून बघूयात, तर छान अशी आपली karanji इथे तयार झालेली आहे. या करंजीचा साचा थोडा वेगळा आहे, त्यामुळे आतमध्ये पण एक लेअर आहे, तर ती लेअर देखील मी इथे काढून घेते आहे. आणि बस अगदी छान अशी आपली इथे साच्यावाली karanji रेडी झालेली आहे. तर इथे मी भरपूर साऱ्या करंज्या बनवून घेतलेल्या आहे, तर काही करंज्या साच्याने तर काही हाताने अशा पद्धतीने बनवलेल्या आहे. आता आपल्याला ह्या सगळ्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. आता मी तेल इथे लो फ्लेमवरती गरम करून घेतलेलं आहे आणि करंज्या तळताना आपल्याला गॅसचा फ्लेम लोच हवा आहे, फुल फ्लेम किंवा मीडियम फ्लेम करायचा नाही आहे, नाहीतर karanji लगेचच रंग घेईल आणि खुसखुशीत अशी होणार नाही, नरम पडू शकते. त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरती 1 ते 2 मिनिटं karanji तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही अशा प्रकारे पांढऱ्या करंज्या देखील काढू शकता, मात्र अशा प्रकारे थोड्या सोनेरी कलरच्या करंज्या ज्या असतात ते छान खुसखुशीत लागतात, त्यामुळे इथे मी सोनेरी रंगाच्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. तर मग भरपूर साऱ्या टिप्स सोबत हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि तुम्ही karanji बघू शकता अगदी खुसखुशीत अशी झालेली आहे, तोंडात टाकताच विरघळेल अशी अगदी मस्त ही karanji लागते. तर मग या नागपंचमीला अशा प्रकारे पिठीची karanji नक्की करून बघा. माझी रेसिपी कोण कुठून बघतंय हे मला कळण्याकरता तुम्ही आपल्या गावाचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. माझ्या अशाच रेसिपी बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा.